ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अभूतपूर्व उत्साहात निपाणीत रथोत्सव, हजारो भाविकांची उपस्थिती, रात्री उशिरा मिरवणुकीची सांगता. विविध वाद्यांचा गजर आणि हर हर महादेवाच्या जयघोषात येथील महादेव गल्लीतील शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या महादेवाचा रथोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत सोमवारी दिनांक अकरा रोजी पार पडला. रथोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती.
दुपारी दोन वाजता महादेव मंदिरासमोर श्रीमंत दादाराजे देसाई निपाणकर सरकार, युवराज सिद्धोजीराजे देसाई सरकार व बसवराज चंद्रकुडे यांच्या हस्ते पूजा करून रथोत्सवाचे उद्घाटन झाले. आमदार जोल्ले, माजी आमदार काकासाहेब पाटील, प्राध्यापक सुभाष जोशी, बोरगाव येथील सहकाररत्न उत्तम पाटील, व्ही एस एमचे अध्यक्ष चंद्रकांत कोठीवाले, माजी सभापती सुनील पाटील, चंद्रकांत तारळे, अमर बागेवाडी, नगरसेविका गीता पाटील, सोनल उपद्दे यांची प्रमुख उपस्थिती होती. रथाला नारळ वाढवणे, कापूर लावणे, चौरी धरणे, हार घालणे, नारळ देणे, उत्सवमूर्ती घेऊन खाली उतरणे, जंगटी वाजवणे, दिवटी धरणे, रथाला पार लावणे, हत्ती घोड्यांवर बसणे असे विविध सवाल झाले. मिरवणुकीत हत्ती, घोडे, जमखंडी, सांगली, बेडकिहाळ, कैंपट्टीतील बंड करोशी, याद्यांवाडी, धुळगणवाडीतील करडीढोल व बँड पथकांचा समावेश होता. रथोत्सव मार्गावर साखर, कापूर, खारीक, खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवला. दोरखंडाने रथ ओढण्यासाठी भाविकांनी गर्दी करत होते. यावेळी नगराध्यक्ष जयवंत भाटले, सभापती राजू गुंदेशा, रवींद्र चंद्रकुडे, पप्पू पाटील, संजय मोळवाडे, वीरू तारळे, गजेंद्र तारळे, रवींद्र शेट्टी, सदाशिव चंद्रकुडे, केली संचालक अमर बागेवाडी, समीर बागेवाडी, मल्लिकार्जुन गडकरी, महेश दुमाले, महालिंगेश्वर कोठीवाले, गजानन वसेदार, डॉक्टर महेश ऐनापुरे, दयानंद कोठीवाले, रवींद्र कोठीवाले यांच्यासह भाविक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.